दहिसर विधानसभा क्षेत्र की विधायक मनीषा ताई चौधरी के सतत प्रयास के कारण दहिसर क्षेत्र में स्थित AAI का रडार केंद्र अब गोराई में स्थानांतरित किया जाएगा. इसके लिए सभी जरूरी प्रक्रिया को राज्य एवं केंद्र सरकार ने पूरा कर लिया है. दहिसर के विद्या मंदिर में आयोजित एक भव्य समारोह के दौरान केंद्रीय उड्डयन राज्य मंत्री मुरलीधर मोहोल ने इसकी आधिकारिक घोषणा की है. इस मौके पर वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम से केंद्रीय उड्डयन मंत्री राम मोहन नायडू एवं स्थानीय सांसद एवं केंद्रीय मंत्री पीयूष गोयल जी ने इसका जनता के सामने मार्गदर्शन करते हुए इस रडार के हटने के कारण दहिसर बोरीवली की हजारों सोसाइटी के नागरिकों को राहत भरी खबर है, क्योंकि इस रडार केंद्र के रिस्ट्रिक्शन के कारण क्षेत्र की हजारों सोसाइटियों का विकास काम लटका पड़ा था. पिछले कई साल से लोग परेशान थे. आइए आपको हम सुनाते हैं इस मौके पर उपस्थित आमदार मनीषा ताई चौधरी और मंत्रीजनों ने क्या कुछ कहा है.
शिफ्ट करणारच हा शब्द दिलेले माझे लहान बंधू आणि ज्याला मी गेले पस्तीस चाळीस वर्ष अण्णा म्हणून ओळखते असे केंद्रीय नागरी उड्डाण राज्यमंत्री व पुणे महानगरपालिकेचे माजी महापौर, आपल्या सर्वांचे लाडके आदरणीय मुरली मोहोळजी, केंद्रीय मंत्री आदरणीय नायडूजी पण इकडे आलेले आहेत आपल्याबरोबर ऑनलाईन, त्यांचं सुद्धा मी स्वागत करत आहे. नायडूजी, thank you very much. ये देखिए कितनी जनता इधर बैठी है, इतने ही लोग वो साइड बैठे हैं, उधर भी हमने एलईडी लगाया है और वो सभी लोग आपका इंतजार कर रहे हैं कि नायडू जी कभी मुंबई और दहिसरकरों को अभी एक बड़ा गिफ्ट देने वाले हैं, तो आपका यहाँ स्वागत हो रहा है नायडू जी. मैं पूरी दहिसर की जनता के ओर से आपका अभिनंदन करती हूँ, आपको धन्यवाद देती हूँ कि आज हजारों लोगों को आपने दिलासा दिया है.
माझे सहकारी आणि खरंच जे आपल्याला आज आनंदाची वार्ता देणार आहेत, जो आप सभी को आज खुशखबरी सुनाने वाले हैं, वो मेरे बड़े भाई, मेरे साथी, हमारे केंद्रीय मंत्री राम मोहन नायडू जी, भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता ज्यांना आदर्श मानतो आणि हा विचार करतो की आम्ही जे संस्कार आम्हाला भारतीय जनता पार्टीमध्ये कार्यकर्त्यांना घालून दिले त्या संस्कारावरती चालणारा आमचा नेता आणि त्यांचं अनुकरण करणारे आम्ही कार्यकर्ते, असे आमचे माननीय गोपालजी शेट्टी साहेब, ज्यांच्या अथक प्रयत्नातून म्हणजे अहोरात्र तुम्हा लोकांसाठी आजचा दिवस जो आलाय हा दिवस आणण्यासाठी ज्यांनी अहोरात्र मागचे अनेक वर्ष संघर्ष केला, देवेंद्रजी असतील, पियुषजी असतील, शेट्टी साहेब असतील, नायडूजी असतील, गोयलजी असतील, या सगळ्यांकडे सातत्यानं तुमच्यासाठी ज्यांनी रात्रंदिवस स्वतःचा एक केला त्या माझ्या मोठ्या भगिनी आपल्या लोकप्रिय आमदार मनीषाताई चौधरी व्यासपीठावरती उपस्थित. आज मनापासून आनंद वाटतो की दहिसर विधानसभा मतदारसंघातील आपल्या सर्व नागरिकांसाठी हा अत्यंत आनंदाचा, हा समाधानाचा हा सगळा सोहळा आहे, हा सगळा क्षण आहे. पिछले कई सालों से जो AAI की जगह पे रडार था वो शिफ्टिंग के लिए बहुत सारे प्रयास हुए. हमारे पूर्व सांसद, हमारे नेता गोपाल शेट्टी साहब, हमारी यहाँ की हमारी विधायक मनीषा ताई, इन्होंने तो बहुत सारे प्रयास पिछले कई सालों से वो भी कर रही है. अभी हमारे यहाँ के सांसद और हमारे केंद्रीय मंत्री पीयूष जी गोयल साहब, इन सब के प्रयासों से आज ये डिसीजन हुआ, ये निर्णय हुआ कि जो हमारा रडार है वो गोराई को शिफ्ट हो जाएगा. और पिछले कई सालों से जो दिक्कत थी, जो लोगों के घर का जो उनका सपना था जो पूरा नहीं हो रहा था, और ये डेवलपमेंट में जो प्रॉब्लम आ रही थी हाई रिस्ट्रिक्शन की रिस्ट्रिक्शन की स्लम्स हो या कोई पुरानी इमारत हो, इनके लिए ये पॉसिबल ही नहीं था कि अपना घर बनाए, घर अच्छा हो, क्योंकि पुरानी इमारतें हुई थी. स्लम्स के लिए एस आर ए के प्रोजेक्ट यहाँ पे बनने बन नहीं पाए थे और ये सभी समस्या अब दूर होगी. कुछ टेक्निकली जो उसकी कंप्लाइंस हो वो हो जाएगी एक दो दिन में और यहाँ के लोगों का कम से कम मुझे लगता है लाखों लोगों का जो घर का सपना है पूरा होगा.
मी माझ्या दहिसरच्या सगळ्या जनतेना नतमस्तक होते की अनेक वर्षापासून जी लोक घरा तुटून बाहेर होती, ज्यांना घराचं भाडं मिळत नव्हते, अनेक लोकांचे मृत्यू झाले, अशा माझ्या गण सर्व दहिसरच्या जनतेचा आज खरोखर सोनियाचा दिवस आलेला आहे. मी डायरेक्ट विधानभवनामधून विमान पकडून डायरेक्ट ह्या कार्यक्रमाला पोचली. देवेंद्रजींनी जे जे केंद्र सरकारच्या उड्डाण मंत्रालयातर्फे, नागरी उड्डाण मंत्रालयातर्फे जी जी मागणी केली ती महाराष्ट्र सरकारने पूर्ण केली. आज रडार गोराईला शिफ्ट व्हायचं नायडूंनी डिक्लेअर केलं. ह्याच्यामध्ये आमचे केंद्रीय मंत्री आणि ह्या भागाचे खासदार आमचे पियुष गोयलजी, केंद्रीय उड्डाण नागरी मंत्री आमचे नायडू साहेब, माझे बंधू आणि राज्यमंत्री केंद्रीय नागरी उड्डाण मुरली मोहोळजी, राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी, अजितदादा, खास करून युडीचे सेक्रेटरी असीम गुप्ता, त्याचबरोबर माजी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त इक्बाल सिंग चहल, आताचे आयुक्त आमचे भूषण गगरानीजी, ह्या सगळ्यांच्या ह्याने आज हा दिवस आलेला आहे. गोराईला चाळीस एकर जागा ही राज्य सरकारने दिलेली आहे आणि ज्या वेळेला महाआघाडीचं सरकार होतं त्या वेळेला ही जागा मेट्रो कार शेडसाठी देण्यात आलेली होती. ते राज्य शासनाने मुंबई महानगरपालिकेला द्यायचा सभागृहामध्ये लक्षवेधी लावून आपण ती जागा दिली. त्याच वेळेला सदरच्या जागेमध्ये कुठलीही झोपडपट्टी न होता कुठच्या संस्थेला न मिळण्यासाठी मी त्याच्यावर थीम पार्कचं रिझर्वेशन केलं आणि आज केंद्रीय उड्डाण मंत्री आदरणीय नायडूजींनी डिक्लेअर केलं की आमचे रडार हे गोराईला शिफ्ट झाल्यानंतर आम्ही इकडे केंद्र सरकार त्याचबरोबर राज्य सरकारच्या वतीने दहिसरकरांसाठी नाही तर पूर्ण मुंबईकरांसाठी छप्पन एकरमध्ये थीम पार्क बनतोय, ह्याच्यासारखं दुसरा आनंद कसला नाही. आणि हे आज भाग्य लाभलं की ज्या मतदारांनी मला तीनदा हॅट्रिक मारून मला आमदार बनवले त्यांची आज मी कृतज्ञता व्यक्त करते. बघा की खास करून आपल्या ए एक किलोमीटर रेडियस मध्ये जेवढे प्रोजेक्ट अफेक्ट झाले, मग त्याच्यात मागाठाणे आहे, बोरिवली आहे, दहिसर आहे आणि त्याचबरोबर मीरा रोडचा एरिया सुद्धा येतो. ह्या संपूर्ण भागातल्या ज्या लोकांना हाईट रिस्ट्रिक्शनमुळे म्हाडाची कामं अडकलेली होती, त्यामध्ये एस आर एची कामं अडकलेली होती, त्यामध्ये पुनर्विकास रखडलेला होता आणि आता तर दुधात शर्करेचा योग आलेला आहे की आता एन ए टॅक्स सुद्धा आमच्या राज्य सरकारने कॅन्सल केलेला आहे. ज्या सोसायट्यांना ओसी नाही म्हणून रिडेव्हलपमेंटला प्रॉब्लेम येतो त्यांना सुद्धा ॲम्युनिटी स्कीममध्ये ओसी द्यायचा निर्णय माझ्या सरकारने केलेला आहे. त्यामुळे हा दहिसरकरांसाठी एक चांगला हब बनणार आहे. एका बाजूला मेट्रो, एका बाजूला तुमचा हायवे, एका बाजूला लिंक रोड, एका बाजूला दुसरा कोस्टल रोड येतोय आणि त्याचबरोबर एका बाजूला नॅशनल पार्क, एका बाजूला मॅनग्रोव्ह पार्क आणि मध्ये दहिसर नदी. ही आहे दहिसरचा विकास. आणि ह्या विकासाबरोबर जो अडथळा होता तो सुद्धा आज निघून गेला आणि रडार हे गोराईला जात आहेत, ह्याच्यापेक्षा मोठा आनंद कुठला नाही.
खरं तर.